तर नमस्कार, मी पल्लवी, आपल्या पावी डायरीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. तर सोमवारीच मतदान झालेलं आहे आणि भरपूर जणांनी मतदानाचा हक्कसुद्धा बजावला आहे. तरी पण मतदान पाहिजे तेवढं झालेलं नाही आहे. म्हणजेच किती, फक्त 50 ते 55 ह्या घरामध्ये पुण्यातलं मतदान आहे. तर मतदान केलं पाहिजे आणि का नाही केलं पाहिजे ह्याची कारणे आणि फायदे तोटे तर मी सांगणार आहे. तर काही गोष्टी मला सांगायच्या आहेत की जेव्हा मतदानाच्या आधी जो पिरियड असतो, जो की लोकांना हे जे नेते मंडळी सांगतात की आम्हाला वोट करा, आम्ही विकास कामं करतो किंवा अजून काही. तर 2012-13ची गोष्ट आहे, गावाकडची, शिनोली गावातली. तर आमच्या गावात साधी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय नाही आहे. जे की माणूस म्हणजे जेव्हा अटॅक येतो तर त्याच्याकडं सरकारी गाडी आमच्या गावात अवेलेबल नाही आहे. आणि कुठलीही महिला जिला म्हणजे जी पीडित म्हणजेच जी गरोदर आहे तर तिला पटकन गाडी अवेलेबल होत नाही. तर त्यावेळेस 2013 साली माझे स्वतःचे वडील गाडी लवकर न आली आणि मंचरमध्ये योग्य ती मशिनरी न मिळाल्यामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे. तर ह्या गोष्टी का, तर निदान गावामध्ये एखादी ॲम्ब्युलन्स अवेलेबल करून द्यावी. आणि स्वतः माझी जेव्हा डिलिव्हरी होती 2013मध्ये तर तेव्हासुद्धा मला गाडी अवेलेबल नव्हती. आमच्या गावात प्राथमिक उपचार केंद्र आहे, परंतु तिथे कुठल्याच सुविधा नाही आहे. तर तुम्हाला आम्ही मतं देतो तर त्याची तुम्ही दखल घ्यावी की गावामध्ये कुठल्या सुविधा आहेत, कुठल्या सुविधा नाहीत हे बघणं कोणाचं काम आहे आणि हे कोणी केलं पाहिजे. तर मतदान जेव्हा मागायला येता तर तुम्ही ह्या गोष्टीसुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत की गावामध्ये कुठली सोय आहे, कुठली सोय नाही, गावातली लोकं कशी जगतात. त्याचबरोबर अजून एक गोष्ट की भीमाशंकर ते शिनोली जवळजवळ 40 किलोमीटरचा प्रवास आहे आणि या दरम्यान एकही असा दवाखाना नाही आहे की लोकांना तिथे उपचार होतील. लोकं थेट शिनोलीमध्ये येतात, शिनोलीमध्ये उपचार नाही झाला तर लोकं तिथूनही पुढं जातात. तर हे खूप चुकीचं आहे. सरकारी दवाखाने फक्त नावापुरते आहे, तिथे जास्त सुविधा नाही आहेत. कारण आमची 2 ते 3 माणसं यामध्ये दगावली आहेत आणि गावातली माणसं याबाबत अजिबात दखल घेत नाहीत. मग जेव्हा आम्ही मतदान करतो तर तुमचं कर्तव्य नाही आहे का की ह्या गोष्टी अवेलेबल करून देणं गावामध्ये? आणि त्याचबरोबर पूर्ण म्हणजे भीमाशंकर ते राजगुरुनगरपर्यंत स्ट्रीट लाईट ह्या अवेलेबल नाही आहेत. भरपूर संध्याकाळचे अपघात होतात. तर हे कोणी अवेलेबल करून द्यायचं किंवा कोणी नाही हे नक्कीच बघितलं पाहिजे. ज्यांना आम्ही वोट करतो तर त्यांनी नक्कीच ही कामं केली पाहिजेत असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर अजून एक सांगेल की माझ्या गाव आणि मी माझ्या गावचंच सांगत आहे, तर गावामध्ये आमच्या 2 ते 3 दवाखाने आहेत, परंतु ते जे दवाखान्यातले जे डॉक्टर आहेत तर ते आमच्या गावात स्थायिक नाही आहेत. ते दिवसभर कमवतात आणि रात्रीचे दुसऱ्या गावाला निघून जातात. तर तेही मला सांगायचं आहे की जर तुम्ही दिवसभर कमवताय तर तुम्ही आमच्या गावामध्ये स्थायिक राहिलं पाहिजे. आणि कारण रात्रीची अचानक एमर्जन्सी येऊ शकते लोकांना, तर लोकांनी कुठं जायचं? 20-20 किलोमीटरचा प्रवास करून पुढे जायचं आहे का? तर ह्याची दखल नक्कीच घेतली पाहिजे. तर मला एवढंच सांगायचं होतं की मतदान का करायचं किंवा करायचं नाही ह्याबाबत माझं जर काही चुकत किंवा बरोबर असेल तर नक्की कमेंट करा आणि मला नक्की सांगा. आणि अजून एक शिनोलीमध्ये दवाखाना होतो आहे, पण तो जर प्रायव्हेट असेल आणि जर गोरगरिबांना जर तो परवडत नसेल तर मग सरकारी दवाखाना हा शिनोलीमध्ये प्राथमिक उपचार केंद्र हे नक्कीच झालं पाहिजे. भरपूर असे गरीब लोक आहेत वेगवेगळ्या समाजाचे, तर त्यांना फी देणं जमत नाही डॉक्टरांची, तर ही दखल नक्कीच लवकर घेतली पाहिजे असंच मला सांगायचं आहे. तर बघा व्हिडिओ आवडतो आहे का आणि ह्याच्यामधून तुम्हाला काय घेता येईल तर नक्कीच घ्या आणि नक्की मला कमेंट करून सांगा.